नमस्कार मित्रांनो, नेटभेटच्या या नव्या व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण चांगले Mutual fund कसे निवडायचे हे बघितलं. त्याचे पहिले दोन पॅरामीटर्स आपण बघितले, एक परफॉर्मन्स पॅरामीटर्स आणि दुसरा म्हणजे त्याची कॉस्ट एक्सपेन्स रेशो किती असेल ते बघितलं. आणि तिसरा पॅरामीटर जो रिस्कचा आहे तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात आधी समजून घेऊया की रिस्क आपण म्युच्युअल फंडची का बघावी. आणि बरेच लोक याच्याकडे दुर्लक्ष करतात, पण खरं परफॉर्मन्स बघण्यापेक्षा रिस्क बघणं जास्त महत्त्वाचं असतं. का ते तुम्हाला सांगतो एका उदाहरणाने. समजा तुम्ही एका ठिकाणी शंभर रुपये इन्व्हेस्ट केलेत, मार्केटमध्ये शंभर रुपये इन्व्हेस्ट केले आणि मार्केट पडलं आणि तुमचे शंभर रुपये होते त्याचे पन्नास रुपये झाले, म्हणजे तुमचं नुकसान किती झालं? फिफ्टी पर्सेंट, बरोबर. आता तुम्हाला हे पन्नास पुन्हा शंभरवर घेऊन जाण्यासाठी किती पर्सेंट ग्रोथ लागेल माहिती आहे? ती म्हणजे पन्नासचे वर अजून पन्नास वाढवायचे आहेत, म्हणजे शंभर टक्के ग्रोथ लागेल. जेव्हा तुमचा स्टॉक पन्नास टक्क्यांनी पडतो तो पुन्हा मूळ पदावर जाण्यासाठी तुम्हाला शंभर टक्के वाढीची गरज असते आणि जी सोपी नाही आहे. अजून जर तुम्ही बघितलं, तुम्ही जिथे शंभर रुपये इन्व्हेस्ट केलेले आहेत ते वाढण्यासाठी केले, पण ते वाढणं तर लांबचीच गोष्ट झाली, उलट झालं, तुमचं तुमची जी इन्व्हेस्टमेंट होती ती खाली पडली. आता ती जरी पुन्हा रिकवर झाली, शंभर टक्के वाढून पुन्हा मूळ पदावर शंभर रुपयावर आली तरी तुमचं नुकसान आहे, कारण वेळ मधला वाया गेलेला आहे. जेव्हा ती शंभरची दीडशे व्हायला हवी होती, ती शंभरची पुन्हा शंभरच राहिली आहे. म्हणजेच काय की एक वेळ आपली इन्व्हेस्टमेंट वाढली नाही किंवा कमी वाढली तरी चालेल, पडली नाही पाहिजे. हा इन्व्हेस्टमेंटचा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे जो आपण दुर्दैवाने बिलकुल त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. वॉरन बफेट असे म्हणतात की पहिला नियम आहे की इन्व्हेस्टमेंटचे पैसे गेले नाही पाहिजेत आणि दुसरा नियम आहे की पहिला नियम कधी विसरायचा नाही, कारण पैशाचा लॉस भरून काढणं कठीण असतं. म्हणून आपण आपल्या इन्व्हेस्टमेंट रिस्की ठिकाणी करू नये. म्युच्युअल फंडमध्ये पण रिस्क असते, ती कशी ओळखायची ते आता आपण बघूया. तुम्हाला एव्हाना कळलं असेल की आपल्या फंडमध्ये रिस्क का नको ते. मित्रांनो, रिस्क मोजण्यासाठी चार पॅरामीटर्स आपण बघणार आहोत. चार वेगवेगळे रेशिओ आहेत. ते रेशिओ कसे कॅल्क्युलेट करायचे हे सांगून मी तुम्हाला बोर करणार नाही, ते मी तुम्हाला थेट दाखवेन आणि ते कुठे शोधायचे ते तुम्हाला दाखवेन. ते दोन मिनिटाचं काम आहे. ओके, सो रेशिओ बघणं फार कठीण नाही आहे, पण तो रेशिओ समजून आधी घेऊया की काय रेशिओ आहे, म्हणजे आपल्याला सोपं जाईल.
त्यातला पहिला रेशिओ जो आपण बघणार आहोत तो आहे अल्फा. अल्फा रेशिओ आपल्याला काय सांगतो की जो म्युच्युअल फंड मॅनेजर आहे, जो माझा फंड चालवतो आहे, तो कसा परफॉर्म करतोय. कारण जर मी नॉर्मल कुठे इंडेक्समध्ये पैसे टाकले त्याच्यामध्ये मला समजा बारा टक्के मिळणार आहेत, आणि जर मी म्युच्युअल फंडकडे पैसे दिले तो मला म्हणतोय की बेंचमार्कपेक्षा मी जास्त कमवून देईन, बारा टक्के मला असेच मिळत आहेत, तो जर मला पंधरा टक्के कमवून देतोय तर हा जो तीन टक्क्याचा डिफरन्स आहे तो आहे स्टॉक म्युच्युअल फंडचा अल्फा अल्फा रेशिओ. ओके, आपण एक साधं उदाहरण घेऊया क्रिकेटचं, त्याच्यातून तुम्हाला लगेच लक्षात येईल. समजा तुम्हाला क्रिकेटची टीम निवडायची आहे, प्लेयर्स निवडायचे आहेत आणि पहिल्या नंबरसाठी ओपनिंग बॅट्समन जर तुम्हाला निवडायचा आहे, तुमच्याकडे जेवढे ओपनिंग बॅट्समन आहेत त्या सगळ्यांचा ॲव्हरेज स्कोअर जो आहे तो थर्टी आहे, तीस आहे. पण एक बॅट्समन आहे त्याचा ॲव्हरेज स्कोअर थर्टी फाईव्ह आहे. याचा अर्थ त्याच्यामध्ये पाच गुणांचा किंवा पाच रन्सचा अल्फा त्याच्याकडे आहे, तो जास्त इतरांपेक्षा करतोय, बेंचमार्कपेक्षा जास्त करतोय, म्हणून तो माझ्यासाठी चांगला आहे. सेम म्युच्युअल फंडमध्ये पण आपल्याला बघायचं आहे की बेंचमार्कपेक्षा किती जास्त करतोय तो अल्फा. आता तुम्ही म्हणाल हा तर परफॉर्मन्स पॅरामीटर आहे, हा रिस्क पॅरामीटर नाही आहे, तुमचं बरोबर आहे. पण समजा तुम्ही असा Mutual fund निवडलात जो बेंचमार्कच्या पण कमी आहे, तुम्ही असा बॅट्समन निवडलात जो तीस रन करण्याचं तर दूर पंचवीसचाच त्याचा ॲव्हरेज आहे, तर तुम्ही निगेटिव्ह अल्फा सिलेक्ट करत आहात. म्हणजेच काय, तुम्ही रिस्की इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. लक्षात आलं? सो निगेटिव्ह अल्फा आपल्याला नाही पाहिजे, जेवढा जास्त अल्फा रेशो आहे तेवढा चांगला. दुसरा पॅरामीटर जो आपण बघणार आहोत तो आहे बीटा. हा बीटा काय सांगतो की आपण निवडलेल्या म्युच्युअल फंडचा जो बेंचमार्क आहे त्या बेंचमार्कच्या कम्पॅरिझनमध्ये आपण निवडलेला फंड किती वर कि किंवा किती खाली जाऊ शकतो, हा रिस्क पॅरामीटर आहे. आणि प्रत्येक जो कॅटेगरीचा बीटा आहे तो एक असा धरला जातो, कारण अपेक्षा अशी असते की बेंचमार्कच्या बरोबरीने म्युच्युअल फंडने किमान बरोबरीने काम करावं, जास्त करावं असं तर आपल्याला वाटत असतं, पण किमान बरोबरीने करावं, म्हणून एक असा धरलेला असतो. आता उदाहरणार्थ बघा, तुम्ही निवडलेला फंडचा बीटा जर पॉईंट सेवन असेल, म्हणजे एकपेक्षा कमी असेल, तर याचा अर्थ बेंचमार्क एकने कमी पड होतो तेव्हा तुमचा फंड पॉईंट सेवनने कमी होतो. याचा अर्थ तुमच्या फंडमध्ये रिस्क कमी आहे, कारण बेंचमार्क एकने पडलाय तरी तुमचा फंड मात्र तेवढा पडला नाही, तो पॉईंट सेवननेच पडलाय. मार्केट जेव्हा जेव्हा खाली कोसळतं तेव्हा तुमचा फंड मार्केटपेक्षा कमी कोसळत असेल तर याचा अर्थ त्याचा बीटा कमी आहे. म्हणजे जर मला रिस्की इन्व्हेस्टमेंट नको आहेत तर मी कमी बीटा असलेल्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करेन. रिस्क आपली कशी ओळखायची ते आपण आधी पण बघितलेलं, इथे मी वरती आय बटनमध्ये पण एक व्हिडिओ देतोय, तिथे जाऊन बघा, तुम्हाला तुमची रिस्क ओळखता येईल, रिस्क प्रोफाईल ओळखता येईल आणि तुमच्या रिस्क प्रोफाईलनुसार तुम्हाला लो बीटा असलेला फंड तुमच्यासाठी चांगला ठरेल. पुन्हा क्रिकेटचंच उदाहरण घेऊया. तुम्हाला टीम निवडायची आहे, एक बॅट्समन तुमच्याकडे असा आहे जो सगळे चांगले खेळत असताना, म्हणजे फार प्रेशर नाही आहे, टीम जिंकणारच आहे अशा स्थितीत असताना तो चांगला खेळतो, पण प्रेशर सिच्युएशनमध्ये ढेपाळतो. आणि दुसरा बॅट्समन तुमच्याकडे आहे जो प्रेशर सिच्युएशनमध्ये चांगला खेळतो. ओके, या दोघांपैकी कोणाला निवडणार आपण? ऑब्व्हियसली जो प्रेशर सिच्युएशनमध्ये वाईट परिस्थितीत चांगला खेळतो अशा बॅट्समनला निवडणार. हाच आहे त्या बॅट्समनचा बीटा. आपण असा Mutual fund निवडतोय जो वाईट काळात इतरांपेक्षा चांगला परफॉर्म करेल किंवा बेंचमार्कपेक्षा चांगला परफॉर्म करेल. मित्रांनो, आता आपण तिसरा पॅरामीटर बघूया. तिसरा पॅरामीटर आहे स्टँडर्ड डेव्हिएशन. याचं नाव जरी कठीण वाटलं तरी चिंता करू नका, ॲक्च्युली हे खूप सारे सोपे पॅरामीटर्स आहेत. तर हा स्टँडर्ड डेव्हिएशन काय सांगतो, जो काही आपला बेंचमार्क आहे त्या बेंचमार्कचा परफॉर्मन्स जसा वरखाली होतोय त्याच्या किती गुणोत्तरामध्ये आपला फंड वरखाली होतोय, म्हणजे तो किती सेन्सिटिव्ह आहे, किती वोलेटाईल आहे. पुन्हा एकदा क्रिकेटच्याच एक्झाम्पलने आपण समजून घेऊया. तुमच्याकडे एक बॅट्समन आहे ज्याचा ॲव्हरेज पस्तीस रनाचा आहे, पण तो कधी शून्य रन करतो, दुसऱ्या मॅचमध्ये ऐंशी रन करतो, तिसऱ्या मॅचमध्ये परत शून्य रन करतो, म्हणजे तो खूप जास्त वोलेटाईल आहे, एकदम कमी एकदम वर, एकदम कमी एकदम वर करतो, पण ॲव्हरेज पस्तीस आहे. तुमच्याकडे दुसरा एक बॅट्समन आहे जो जेव्हा जेव्हा बॅटिंगला जातो तीस ते चाळीसच्या मध्ये रन करतो आणि आउट होतो, म्हणजे पस्तीस त्याचा पण ॲव्हरेज आहे. आता एक बॅट्समन आहे जो पस्तीस गॅरंटीच्या आसपास जातो आणि एक बॅट्समन आहे तो पस्तीस देतो पण गॅरंटी देत नाही, कधी झिरोवर आउट होतो, कधी ऐंशी सत्तर ऐंशी रन करतो. यांच्यापैकी तुम्ही कुठला निवडणार? ऑब्व्हियसली जो वोलेटाईल परफॉर्मर आहे तो आपल्याला नको आहे, आपल्याला तो परफॉर्मर पाहिजे जो मला दिलेल्या रेंजच्या जवळ आहे. आणि हा आहे स्टँडर्ड डेव्हिएशन पॅरामीटर की बेंचमार्कच्या किती जवळ याचा परफॉर्मन्स आहे. आणि चौथा महत्त्वाचा पॅरामीटर जो आपण बघतोय तो आहे शार्प रेशिओ. हा sharpe ratio risk adjusted return दाखवतो. म्हणजेच काय की जेव्हा आपण इन्व्हेस्ट करतो तेव्हा आपण एक प्रकारची रिस्क घेत असतो, बरोबर? थोडी तरी मार्केटमध्ये जाते तेव्हा रिस्क असते. एखादा फंड आहे जो कमी रिस्क घेऊन दहा टक्के देतोय आणि दुसरा फंड आहे जो थोडी जास्त रिस्क घेऊन दहा टक्केच देतोय. मग तुम्ही दोघातला कुठला निवडणार? ऑब्व्हियसली जो कमी रिस्क घेऊन दहा टक्के देतोय, बरोबर? याला म्हणतात रिस्क ॲडजस्टेड रिटर्न. एखादा म्युच्युअल फंड मॅनेजर खूप रिस्की इन्व्हेस्टमेंट करेल आणि चांगले रिटर्न देईल, पण खूप रिस्की असल्यामुळे खूप खाली जाण्याचे पण चान्सेस वाढतात. आपल्याला तेवढी रिस्क नको आहे आणि म्हणून आपण अशा फंडमध्ये इन्व्हेस्ट करणार आहोत ज्याचा शार्प रेशिओ हा रिस्क ॲडजस्टेड रिटर्न दाखवतोय, हायर रिटर्न्स दाखवतोय. ओके, शार्प रेशिओचं क्रिकेट एक्झाम्पल फार इंटरेस्टिंग आहे. समजा तुमच्याकडे एक बॅट्समन आहे जो खूप सारे बिग हिट्स मारतोय, फोर सिक्स मारतो आणि तो ॲव्हरेज पस्तीस रन करतोय. आणि दुसरा बॅट्समन आहे जो खूप रिस्क घेत नाही, मोठे शॉट्स मारत नाही, कॅच आउट होण्याचे चान्सेस नाहीत, टुकू टुकू करून किंवा ग्राउंडला लगत शॉट मारून तो तीस पस्तीस रनचा ॲव्हरेज करतोय. दोन्ही बॅट्समनचा ॲव्हरेज सेम आहे, पण एक जास्त रिस्क घेऊन तेवढेच रन करतोय आणि एक कमी रिस्क घेऊन तेवढेच रन करतोय. आपल्याला ॲक्च्युली मॅच बघताना फोर सिक्स बघायला मजा येते, पण आपल्या इन्व्हेस्टमेंटच्या वेळेला फोर सिक्सची गरज नाही आहे. कन्सिस्टंटली नो रिस्क परफॉर्मन्स आपल्याला बघायचा आहे. आता हे जे चार पॅरामीटर आपण बघितलेत ते कसे बघायचे ते तुम्हाला दाखवतो मी. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे दोनच मिनटं त्याला लागतात, पण समजून घ्या की कुठल्याही फंडचे नुसते हे चार पॅरामीटर बघून आपल्याला काही कळत नाही, तर तुम्हाला फंड कम्पेअर करावं लागतात. दोन फंडची तुलना करून मग तुम्हाला कुठला चांगला आहे ते ठरवता येईल किंवा कुठला कमी रिस्की आहे ते ठरवता येईल. मी आता तुम्हाला ते दाखवणारच आहे. पण कम्पेअर करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की जे फंड तुम्ही कम्पेअर करताय ते सेम कॅटेगरीतले पाहिजेत. म्हणजे लार्ज कॅप एक घेतला तर दुसरा पण लार्ज कॅप घ्या, थीमॅटिक फंड एक घेतला तर दुसरा पण थीमॅटिक कम्पेअर करायला घ्या, एक स्मॉल कॅप घेतला तर दुसरा पण स्मॉल कॅप कम्पेअर करायला घ्या. हे तुम्हाला नीट कटाक्षाने पाळायचं आहे, नाहीतर ते सगळे रिझल्ट्स एकदम वेगळे होणार. ओके, चला तर मग आपण ॲक्च्युली बघूया की कशा प्रकारे पॅरामीटर्स बघायचे, कुठे बघायचे आणि त्याचा अर्थ कसा लावायचा ते. तर मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच मॉर्निंग स्टार या साईटवर आपण आलेलो आहोत. मॉर्निंग स्टार डॉट इन या साईटवर या, इथे सर्च बॉक्स आहे, तुम्हाला जो फंड पाहिजे तो शोधा. मी इथे हा फंड शोधलेला आहे. हा फंड उदाहरणादाखल आहे, हा काही रेकमेंडेशन नाही आहे किंवा हाच घ्या असं मी सांगत नाही आहे. तर I C I C I Prudential blue chip fund हा लार्ज कॅप कॅटेगरीमधला फंड आहे. या फंडला जर तुम्ही सर्च केलं तर इथे तुम्हाला खूप सारे पॅरामीटर्स दिसतात. त्यातला रिस्क अँड रेटिंग हा पॅरामीटर आपल्याला बघायचा आहे. इथे क्लिक करा रिस्क अँड रेटिंगवर, मग हा रिपोर्ट इथे जनरेट होईल. आणि या रिपोर्टवर बघा, इथे आपल्याला रिस्क अँड व्होलॅटिलिटी मेजर्स दिसत आहेत. पहिला अल्फा दिसतोय, दुसरा बीटा, तिसरा आर स्क्वेअर आपल्याला गरजेचा नाही आहे, चौथा शार्प रेशिओ आणि पाचवा स्टँडर्ड डेव्हिएशन. चारही आपल्याला दिसले, बरोबर. आणि त्याची ज्या आपल्या म्युच्युअल फंडचा ज्याचा ॲनालिसिस करतोय त्याचे आकडे आपल्याला दिसत आहेत. उदाहरणार्थ हा फंडचा alpha four point six five आहे, पण हा नुसता फोर पॉईंट सिक्स फायमधून आपल्याला काहीच कळत नाही आहे. म्हणून मी कम्पेअर करण्यासाठी बाजूच्या शीटवर आणखीन एक फंड घेतला आहे. हा ॲक्सिस ब्ल्यू चिप आहे, म्हणजे हा लार्ज कॅप कॅटेगरी आहे. लक्षात ठेवा, दोन्ही फंड सेम कॅटेगरीतले पाहिजेत. आणि इथे जर तुम्ही याचा अल्फा बघितला तर हा मायनस फाय पॉईंट सेवन आहे, म्हणजे हा फंड बेंचमार्कपेक्षा वाईट परफॉर्मन्स करतोय ॲक्सिसचा. ओके, म्हणजे मी या फंडकडे जाणार नाही, पण मला दोनमध्ये कम्पेअर करायचं आहे तर मला लगेच कळेल एकाचा अल्फा निगेटिव्ह आहे, एकाचा अल्फा पॉझिटिव्ह आहे, तर ज्याचा अल्फा पॉझिटिव्ह आहे त्याच्याकडे मी जाणार. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरा पॅरामीटर जो आहे तो आहे बीटा. इथे बीटा पॉईंट एटी एट दाखवतोय आणि ॲक्सिसचा जो बीटा आहे पॉईंट नाईन फाईव्ह दाखवतोय. तर वनच्या जेवढा जवळ असेल तेवढा आपल्याला जास्त चांगला, पण खाली असला तरी चालेल. याचा अर्थ काय आहे की जेव्हा मार्केट एकने पडतं ॲक्सिस फंड पॉईंट नाईंटी फायने पडतो आणि आपला I C I C आयचा फंड जो आहे तो पॉईंट एट एटने पडतो आहे. ओके, म्हणजेच काय, दोन्हीही एकपेक्षा कमी पडत आहेत बघा, दोन्हीही चांगले फंड आहेत बीटा पॅरामीटरमध्ये. त्यानंतर हा शेवटचा इथे आहे स्टँडर्ड डेव्हिएशन. स्टँडर्ड डेव्हिएशन आपल्याला इथे थर्टीन पॉईंट वन फाय दिसतोय आणि I C I C आयचा ट्वेल्व पॉईंट झिरो एट दिसतोय. जर तुम्ही दोन्ही कम्पेअर केले तर स्टँडर्ड डेव्हिएशन आपल्याला काय सांगत होतं, बेंचमार्कपेक्षा किती वर किंवा किती खाली जातोय, तर जेवढा बेंचमार्कच्या जवळ तेवढा आपल्याला चांगला. इथे जर तुम्ही बघितलं स्टँडर्ड डेव्हिएशन बारा पॉईंट शून्य आठ आहे आणि ॲक्सिसचं तेरा पॉईंट पंधरा, याचा अर्थ ॲक्सिसचं स्टँडर्ड डेव्हिएशन जरा जरा वाईट आहे comparatively I I C I C आयच्या फंडच्या हिशोबाने. आणि त्यानंतर शेवटचा parameter Sharpe ratio. Sharpe ratio इथे वन पॉईंट थर्टी सेवन आहे आणि ॲक्सिस फंडचा झिरो पॉईंट फाय फोर आहे. आपण मगाशीच बघितलेलं आपल्याला रिस्क ॲडजस्टेड जास्त रिटर्न पाहिजे, सो रिस्क कमी रिटर्न जास्त पाहिजेत, म्हणजे हायर रेशिओ पाहिजे आपल्याला, जो again I C I C I बँकचा जो हा फंड आहे त्याच्यामध्ये शार्प रेशिओ हायर आहे. सो या दोन फंडच्या कम्पॅरिझनमध्ये आपल्याला क्लिअरली कळलं की I C I C I Prudential blue chip fund चांगला परफॉर्म करतोय, कमी रिस्कमध्ये जास्त चांगले रिटर्न मिळवतोय. लक्षात आलं मित्रांनो? सो अशा प्रकारे आपल्याला रिस्क पॅरामीटर्स बघायचे आहेत. फक्त परफॉर्मन्स बघून Mutual fund घ्यायचा नाही आहे, फक्त कॉस्ट बघून घ्यायचा नाही आहे आणि फक्त रिस्क बघून घ्यायचा नाही. तर हे तीनही पॅरामीटर जे आपण दोन मागच्या व्हिडिओमध्ये बघितले आणि आत्ता रिस्क पॅरामीटर्स बघितले, हे तीनही एकत्र ॲनालाइज करा. सोपं आहे ते, त्याच्यामध्ये काही रॉकेट सायन्स नाही आहे, नीट समजून करा. हा व्हिडिओ परत एकदा बघा म्हणजे तुम्हाला ते सगळे पॅरामीटर्स लक्षात राहतील आणि I hope क्रिकेटच्या उदाहरणांमुळे ते समजायला तुम्हाला सोपे गेले असतील. मित्रांनो, आता इथून पुढे तुम्हाला ॲक्च्युली ॲनालिसिस करण्यासाठी कशा प्रकारे करायचं ते आम्ही आमच्या नेटभेटच्या मराठी एम बी ए कोर्समध्ये शिकवतो, विनामूल्य, कम्प्लिटली फ्री. हा M Marathi M B A course जो आहे ह्याच्यामध्ये आपण पर्सनल फायनान्स असो, पर्सनल डेव्हलपमेंट असो, बिझनेस मॅनेजमेंट, मार्केटिंग, जगातली चांगली पुस्तकं असे अनेक विषय घेतो जे सोप्या मराठीतून शिकवतो आणि पूर्ण अठरा महिने म्हणजे दीड वर्ष हा विनामूल्य कोर्स चालतो. ही आपली दुसरी बॅच सुरू होते आहे. एक बॅच आपण दोन हजार तेवीसमध्ये पूर्ण केली पहिली, त्याच्यामध्ये चाळीस हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता आणि आता आपली दुसरी बॅच पण सुरू होते आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हा कोर्स पूर्णपणे फ्रीमध्ये आम्ही लाईव्ह सेशन्स उपलब्ध करून दिलेले आहेत. याचे ज्याला शिकण्याची इच्छा आहे त्याने शिकावं. तुमच्याकडे फक्त एक इंटरनेट कनेक्शन असलेला फोन पाहिजे, शिकण्याची इच्छा पाहिजे आणि मराठी भाषा आली पाहिजे. बस एवढे तीनच गोष्टी गरजेच्या आहेत. त्या येत असतील तर तुम्ही अवश्य या आणि तुम्ही जगाच्या वाटेवर कुठेही असाल तरी तुम्ही शिकू शकता.
नेटभेटच्या life M B A two point ओमध्ये. भेटूया ऑनलाईन.